नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. सोमवार दिनांक 8 सप्टेंबर ते रविवार दिनांक 21 सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष असणार आहे. तर पूर्वापार चालत आलेल्या तिथीला आपल्या पितरांचे म्हणजे आपल्या पूर्वजांचे श्राद्धकर्म आपण करत असतो. ज्यांना आपल्या पितरांचे श्राद्ध तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पितृ अमावस्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध घालावे. पितृपक्षामध्ये भरणी श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. तर हे भरणी श्राद्ध कोणाचे घालावे, कधी घालावे, त्याचबरोबर हे भरणी श्राद्ध घालणे आवश्यक आहे का, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. भरणी श्राद्ध हे कोणाचे करावे आणि का केले जाते, हे करणे आवश्यक आहे का, असा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना पडत असतो. एकूण 27 नक्षत्र आहे, त्यापैकी भरणी नक्षत्र हे एक महत्त्वाचे नक्षत्र आहे. तर या भरणी नक्षत्राचे स्वामी स्वतः यमदेव आहेत. पितृपक्षातील चतुर्थी तिथीला किंवा पंचमी तिथीला हे भरणी नक्षत्र असते. त्याच दिवशी हे भरणी श्राद्ध केले जाते. कधी कधी हे भरणी नक्षत्र तृतीय तिथीला देखील येते, पण हे जास्तीत जास्त चतुर्थीला किंवा पंचमी तिथीला भरणी नक्षत्र असते. सर्वात महत्त्वाचा डाऊट येथे क्लिअर करू शकतो, तो म्हणजे भरणी श्राद्ध हे पुरुषांचेच केले जाते, स्त्रियांचे भरणी श्राद्ध केले जात नाही. आता दुसरे म्हणजे पुरुषांचे भरणी श्राद्ध का करावे आणि भरणी नक्षत्रावर का केले जाते, तर एखाद्या पुरुषाचे निधन झाल्यानंतर त्याचे पहिले वर्ष श्राद्ध झाल्यानंतर येणाऱ्या भाद्रपद महिन्यातील पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर हे भरणी श्राद्ध केले जाते. म्हणजे एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यानंतर त्याचे पहिले वर्ष श्राद्ध झाले की येणाऱ्या भाद्रपद महिन्यामध्ये भरणी नक्षत्रावर हे श्राद्ध केले जाते. पितरांमध्ये भरणी करण्यासाठी म्हणजे पितरांमध्ये मिसळण्यासाठी हे भरणी श्राद्ध केले जाते. हे भरणी श्राद्ध पितरांना उद्देशून केले जाते. बरेच जण असेही करतात की एखादा व्यक्ती गेला की पहिले वर्ष श्राद्ध होण्या अगोदरच पितृपक्ष आला की त्यामध्ये भरणी श्राद्ध करतात, पण हे चुकीचे आहे. पहिले वर्ष श्राद्ध झाल्यानंतरच येणाऱ्या पितृपक्षामध्ये हे भरणी श्राद्ध करावे, म्हणजे पितरांमध्ये त्यांची भरणी करावी. एखादा व्यक्ती गेला की वर्षभर तो प्रेतत्व असतो, म्हणजे प्रेत योनीत असतो आणि वर्ष झाल्यानंतर त्या व्यक्तीला पितृत्व प्राप्त होते. म्हणून वर्ष झाल्याशिवाय पितृपक्षात त्याचे श्राद्ध घालू नये. ज्या व्यक्तीला जिवंतपणी तीर्थक्षेत्री जाणे शक्य झाले नाही अशी व्यक्ती तीर्थयात्रा न करता मरण पावली, अशा व्यक्तीला मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, ब्रह्मकपाल येथील श्राद्धाचे तीर्थ मिळावे यासाठी भरणी नक्षत्रावर श्राद्ध केले जाते. मातृगया येथे श्राद्ध केल्याचे फळ मिळते. म्हणून भरणी नक्षत्रावर श्राद्ध करण्याला विशेष महत्त्व आहे. एकदा भरणी नक्षत्रावर श्राद्ध घातल्यानंतर येणाऱ्या पुढच्या वर्षी तिथीनुसार श्राद्ध घालायचे आहे. तुम्ही त्या व्यक्तीच्या तिथीनुसार श्राद्ध घालू शकता किंवा पूर्वापार चालत आलेल्या तिथीवर तुम्ही श्राद्ध घालावे. आपण जे काही आहोत ते आपल्या पितरांमुळे आहोत. त्यामुळे आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण हे श्राद्ध करत असतो. आपल्या संसारामध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणे महत्त्वाचे असते.
त्याचप्रमाणे आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद, त्याचबरोबर आपल्या पितरांचा देखील आशीर्वाद असणे आवश्यक असते. म्हणून आपण हे श्राद्ध कर्म करायचे असते. ज्या ज्यावेळी आपल्या घरात एखादे शुभकार्य असते किंवा आपण वास्तुशांती करतो किंवा आपल्या मुलांची शांती वगैरे करत असतो, त्यावेळेला आपण आपल्या पितरांचे देखील नाव घेत असतो. कारण आपल्या पितरांचे देखील आशीर्वाद आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळावेत म्हणून आपण त्यांची प्रार्थना करत असतो. म्हणून वर्षातून एकदा आपल्या पितरांचे श्राद्धकर्म जरूर करावे. तर हे भरणी नक्षत्रावर श्राद्ध कसे करावे? व्यक्तीचे निधन झाल्यानंतर एक वर्षानंतर भाद्रपद महिन्यातल्या पितृपक्षामध्ये आपण भरणी नक्षत्रावर श्राद्ध करायचे आहे. 2025मध्ये भरणी नक्षत्र हे गुरुवार दिनांक 11 सप्टेंबरला आले आहे. तर ते पितृपक्षातील पंचमी तिथीवर आले आहे. तर ज्यांना कोणाला भरणी नक्षत्रावर श्राद्ध करायचे आहे ते 11 सप्टेंबरला गुरुवारी करायचं आहे. तर या दिवशी आपण जो काही नैवेद्य बनवायचा असतो तो जे श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने किंवा त्यांच्या पत्नीने बनवायचा असतो. भरणी नक्षत्र श्राद्ध करत असताना आपण गुरुजी किंवा ब्राह्मणांना बोलवूनच हे श्राद्ध करावे. नसेल शक्य तर आपण घरच्या घरी केले तर चालेल. तर आपण भरणी नक्षत्र श्राद्ध करणार आहात त्या दिवशी घरामध्ये शांतता आणि स्वच्छता देखील असावी. जी व्यक्ती हे श्राद्ध कर्म करणार आहे तिने घराच्या दक्षिण दिशेने नमस्कार करायचा आहे आणि ओम पितृदेवतेभ्यो नमः ह्या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि आपल्या पितरांना विनंती करायची आहे, आज मी तुमचे भरणी श्राद्ध करत आहे, माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावर तुमचे आशीर्वाद कायम राहू देत अशी प्रार्थना करावी. तर या दिवशी आपण तर्पणविधी देखील करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गाय, कुत्रा, कावळा यांना नैवेद्यही द्यायचा आहे. एखाद्या गरजवंताला तुम्ही शिरा देखील दान करू शकता, गरजूंना अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. कोणत्या ना कोणत्या रूपाने आपले पित्र येऊन त्याचा स्वीकार करतात. तर आपण या भरणी नक्षत्रावर श्राद्ध केले तर आपण जरूर दान करावे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच इतरांना शेअर करा. धन्यवाद.